नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की MPSC आणि कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 पास होण्यासाठी अजून तुम्हाला काय हवंय, हा आजचा जो आहे तो प्रश्न आहे. ठीक आहे, आणि याचं आपल्याला उत्तर जे आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शोधायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला डिमोटिवेट फील होत असेल तर नक्कीच तुम्हाला सर्व गोष्टी ज्या असतील त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जातील. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला डिस्कस करायचं आहे की अजून तुम्हाला काय हवंय. ठीक आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे. वेळ आहे का याचं उत्तर सर्वांनी सांगा मला. तुमच्याकडे 100% वेळ आहे. प्रत्येकाकडे 24 तास तुमच्याकडे आहेत. ठीक आहे, त्या 24 तासांचं कसं युटिलायझेशन तुम्ही करू शकता हे सगळं तुमच्यावरती डिपेंड आहे. तर 24 तास तुमच्याकडे वेळ आहे. अजून तुम्हाला काय हवं MPSC परीक्षेतून तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्यासाठी? 24 तास तुम्हाला वेळ सुद्धा दिला. ठीक आहे, 24 तासामधले तुम्ही 8 तास अभ्यास करू शकता, 10 तास अभ्यास करू शकता जास्तीत जास्त. ठीक आहे, तर तुमच्याकडे वेळ सुद्धा आहे. अजून तुम्हाला काय हवंय? वेळ सुद्धा तुमच्याकडे आहे. दुसरी गोष्ट आहे की सर्व संदर्भ पुस्तकं तुमच्याकडे आहेत. टॉपर जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा ती संदर्भ पुस्तकं आहेत, तुमच्याकडे सुद्धा ती संदर्भ पुस्तकं आहेत. मग तुम्हाला अजून काय हवंय? तुमच्याकडे वेळ आहे, सर्व संदर्भ पुस्तकं तुमच्याकडे आहेत. चालू घडामोडीसाठी तुमच्याकडे परिक्रमाचं मॅगझिन असेल, सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक सुद्धा तुमच्याकडे आहे. मग तुम्हाला अजून काय हवंय? वेळ आहे, सर्व संदर्भ पुस्तकं तुमच्याकडे आहेत, चालू घडामोडीसाठी तुमच्याकडे परिक्रमाचं मॅगझिन आहे, सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं तुमच्याकडे पुस्तक आहे. अजून तुम्ही काही पुस्तकं तुम्ही वापरत असाल ती सुद्धा तुमच्याकडे कलेक्शन तुम्ही ठेवलेलं असेल. मग तुमच्याकडे अजून काय हवंय तुम्हाला? चालू घडामोडीसाठी GK टुडेचे आपले MPSC टाइमचे मराठीत भाषांतर केलेल्या PDF सुद्धा अवेलेबल तुम्हाला करून दिलेले आहेत की जेणेकरून तिथे तुमचा त्रास सुद्धा आता वाचून जाईल. सगळ्या PDF सुद्धा आता अवेलेबल आपल्या मराठी भाषांतर तो आपण करून घेतलेल्या PDF आहे, त्याचे लेक्चर सुद्धा आपल्या चॅनलवरती सुरू आपण करून ठेवलेले आहेत. म्हणजे जितकी तुम्हाला हेल्प करता येईल तितकी हेल्प आपण करण्याचा 100% त्याच्यामधून प्रयत्न जो आहे आपण करत असतोय. अजून तुम्हाला काय हवंय? गणित आणि बुद्धिमत्तासाठी सचिन ढवळेचं तुमच्याकडे पुस्तक असेल किंवा तुमच्याकडे XYZ पब्लिकेशनचं तुमच्याकडे पुस्तक असेल, ते सुद्धा तुमच्याकडे पुस्तक पडून आहे. अजून तुम्हाला काय हवंय? दुसरी गोष्ट म्हणजे आयोगाच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका सुद्धा तुमच्याकडे कलेक्शन असेल, एखादं पुस्तक असेल, लोकसेवेचं पब्लिकेशनचं पुस्तक असेल, पुन्हा ज्ञानदीप पब्लिकेशनचं तुमच्याकडे पुस्तक असेल, सगळी काही पुस्तक असेल किंवा आयोगाच्या झालेल्या PDF तुमच्याकडे असेल, सर्व प्रश्नपत्रिका तुमच्याकडे आहे, सगळे कलेक्शन तुम्ही सगळं स्वतःकडे करून ठेवलेलं आहे. मग तुम्हाला अजून काय हवंय? वेळ आहे 24 तास, त्याचं नियोजन तुम्हाला बनवायचं आहे. सर्व संदर्भ पुस्तकं तुमच्याकडे आहेत ती तुम्हाला पाठ करायची आहेत. चालू घडामोडीसाठी परिक्रमा सिम्प्लिफाईड आहे, ते तुमचं सगळं वाचून व्हायला पाहिजे. GK टुडेचे आपण बनवलेले PDF आहेत मराठीमध्ये, ते तुम्हाला घेऊन तुम्ही ते वाचू शकताय. गणित बुद्धिमत्तासाठी तुमच्याकडे सचिन ढवळेचं पुस्तक असेल किंवा इतर तुमच्याकडे कुठलंही पुस्तक असेल त्यामधून तुम्हाला गणित बुद्धिमत्ता सोडवायची आहे. आयोगाच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका तुमच्याकडे आहेत त्या तुम्हाला सगळ्या सोडवायच्या आहेत. मग घोडं अडतंय कुठे नेमकं एक्झॅक्टली? तुम्हाला अजून याच्यापेक्षा काय हवंय?
ठीक आहे, सगळं तर तुमच्याकडे जे आहे, जे लढाईला सगळी जी साधनं असतील MPSC साठी जे टॉपर वापरतात ते सुद्धा तुम्ही वापरता. टॉपरच्याकडे सुद्धा 24 तास वेळ आहे, तुमच्याकडे सुद्धा 24 तास वेळ आहे. टॉपरच्याकडे सुद्धा ते संदर्भ पुस्तक आहे, तुमच्याकडे सुद्धा तेच आहे. टॉपरकडे सुद्धा तेच मॅगझिन्स असतात, तेच पुस्तकं असतात, तुमच्याकडे सुद्धा तेच आहेत. जेके टुडेचे MPSC टाइम्सचे बनवलेले PDF तुमच्याकडे अवेलेबल असतात, त्यांच्याकडे सुद्धा तेच अवेलेबल असतात. गणित बुद्धिमत्तासाठी सुद्धा तेच प्रॅक्टिस करतात, तुम्ही सुद्धा तेच करता. आयोगाचे झालेले पेपर सुद्धा त्यांच्याकडे आहेत, तुमच्याकडे सुद्धा तेच आहे. मग काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? तुम्हाला जर लवकरात लवकर पोस्ट हवी असेल तर हे जे मी सांगितलेले मुद्दे आहेत हे सगळं तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुमची तेवढी कॅपॅसिटी आहे. अख्खा महाराष्ट्र तेच करत राहतो, तुम्ही सुद्धा तेच करताय, मग प्रॉब्लेम कुठं आहे? अजून तुम्हाला काय हवं याच्यापेक्षा जास्त? सगळ्या तर गोष्टी तुमच्याकडे आहेत, फक्त तुमची आता जी करण्याची कॅपॅसिटी आहे, तुमचे जे करण्याचं मोटिवेशन आहे ते तुम्हाला कुठेतरी थोडंसं हाय ठेवावं लागेल, त्याला न्याय द्यावा लागेल. त्या त्या गोष्टींना वेळ आहे तर वेळेला तुम्हाला न्याय द्यावा लागेल. संदर्भ पुस्तक आहेत तर संदर्भ पुस्तकांना तुम्हाला न्याय द्यावा लागेल. चालू घडामोडीसाठी पुस्तक आहे, चालू घडामोडीला न्याय द्यावाच लागेल तुम्हाला. जेके टुडेचे मॅगझिन्स असतील ते तुम्हाला वाचावेच लागतील. गणित बुद्धिमत्ताची प्रॅक्टिस करावीच लागेल, सराव हा करावाच लागेल. आयोगाच्या झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवाव्याच लागतील. म्हणजे फक्त करणं तुमच्या हातामध्ये बाकी आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळी तुमचं ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तुम्ही कराल त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणे कुठेतरी एखादी पोस्ट जी आहे ती मिळून जाईल. त्याच्या जर तुम्ही वेळ पिरियड जर हा 2-2.5 महिन्याचा जो कालावधी आहे हा जर तुम्ही वाया घालवला आणि विचार करण्यामध्ये जर वेळ वाया घालवला तर पुन्हा तुमची प्रिलिम निघणार नाही, परत तुम्ही पुढच्या वर्षी परत तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. म्हणजे एक एक वर्ष तुमच्या हातामधून निसटून जाऊ शकतं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तर आपल्याकडे अवेलेबल आहेत, याचा तुम्हाला तर फक्त पुरेपूर वापर करून जो आहे हा तुम्हाला घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. आता सर्व जर सांगितलेल्या गोष्टी तर सर्व तुमच्याकडे आहे, मग अजून तुम्हाला याच्यापेक्षा व्यतिरिक्त काय हवंय? सर्वांच्याकडे त्याच गोष्टी आहेत. आता फक्त तुमची कॅपॅसिटी जी आहे बसण्याची, अभ्यास करण्याची, स्टॅमिना जो आहे हा तुम्हाला वाढवायला लागणार आहे कुठेतरी. त्याच्यामुळे फक्त विचार करत दिवस घालवत बसू नका, कृती करा, ऍक्शन घ्या, तुमच्या डेस्कवरती जा, अभ्यासात जिथे करता तिथे जा, त्या सीटवरती बसा, ठीक आहे. नुसतं विचार करून MPSC ची परीक्षा ही क्लिअर करता येत नाही. मूडवरती जर तुम्ही अभ्यास करत असाल तर कुठेतरी तुम्ही चूक मोठी करताय, फार मोठी चूक करताय, लक्षात ठेवा. मुडी बनून अजिबात अभ्यास करू नका, काहीही त्याचा उपयोग होत नाही. एक वर्ष आता जर तुम्ही प्रॉपर हार्डवर्क केलं तर पुढचे तुमचे 30 ते 40 वर्ष तुमच्या आरामामध्ये जाऊ शकतात. पण आता जर तुम्ही हार्डवर्क करायला जर कुठेतरी कमी पडला, पुढची 30-40 वर्ष जे आहे ते तुम्हाला मेहनतच करावी लागेल, ठीक आहे. मेहनत करूनच तुम्हाला जे आहे तुमचं घर चालवावं लागेल. आणि त्यावेळी तुमच्या मनाला कुठेतरी विचार शिवून जातील की मी जर त्यावेळी जर सरांचं ऐकलं असतं किंवा मी जर तसा अभ्यास जर केला असता तर मला आज हे दिवस पाहायला मिळाले नसते. म्हणून सांगतोय की विचार करत दिवस घालवत बसू नका, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. आता फक्त ऍक्शन घ्यायची वेळ आलेली आहे, ऍक्शन घ्या, अभ्यास करा, काहीही फरक पडत नाही. बाकीचा जगाचा विचार सोडून द्या. आता स्वतःला कुठेतरी प्रूव्ह करायचं असेल तुम्हाला तर हे 2 ते 2.5 महिने तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. विचार करत दिवस घालवत बसू नका, ऍक्शन घेऊन दिवस घालवायचा. ऍक्शन म्हणजे काय, वाचन करून, ठीक आहे. नाही नुसता डेस्कवरती जाऊन बसा म्हणून नुसतं डेस्कवर जाऊन बसला तसं नाही होणार.
पुस्तक घेऊन तुम्हाला बसावं लागेल, ॲक्शन घ्यावी लागेल. फ्रेश होण्यासाठी सारखा सारखा जर चहा वगैरे तुम्ही जाऊन लायब्ररीच्या बाहेर चहाचे स्टॉल असतात कुठे जरी सारखा सारखा चहा वगैरे घेत असाल तर ही सवय कुठेतरी मोडून टाका. कुठेतरी सारखा सारखा चहा पिल्यामुळे तुम्हाला भीतीदायक जे आहे ते वातावरण होऊ शकतं. ठीक आहे, तुमचा पित्ताचा त्रास वगैरे होण्याचे जास्त चान्सेस राहतात. त्याच्यामुळे सारखं सारखं चहा वगैरे घेत बसू नका, त्याच्यामध्ये टाइम घालवू नका. तिकडे गेला तर एक एक तास तिकडेच बाहेर जायचं, तिकडेच दोन दोन तास गप्पा मारायच्या, त्याला काहीही अर्थ उरत नाही. छोट्या छोट्या सवय असतात त्या तुम्हाला चेंजेस करावे लागतील. अजून थोड्या वेळानं, अजून थोड्या वेळानं असं म्हणत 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 आपण दिवस पुढे पुढे ढकलतो. मग संध्याकाळी होते, रात्र येते, त्यावेळी विचार करतो की आता बास झाला, तर उद्या सकाळी मी फ्रेशमध्ये अभ्यास करेन. पण तो उद्याचा फ्रेश कधीही उजडत नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळं थोडा वेळ, अजून थोडा वेळ, अजून थोडा वेळ, जितका तुम्ही वेळ घालवाल तितकी येणारी वेळ तुम्हाला तुमची योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे वेळेचा अपव्यय इथून पुढे कुणीही करू नका, लक्षात ठेवा. कुणीही वेळेचा अपव्यय इथून पुढे करायचा नाही. ज्या गोष्टी करायच्या त्या वेळेला महत्त्व देऊनच तुम्हाला करायच्या, त्या विषयाला जो तुम्ही वेळ दिलेला आहे त्या विषयाला तोच वेळ तुम्हाला द्यायचा आहे. त्या विषयाचा वेळ काढून इतरत्र कोणालाही द्यायचा नाही, लक्षात ठेवा. आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा कंबाईनच्या पूर्व परीक्षेला 100 क्वेश्चन आहेत. प्रत्येक विषयासाठी आपण वेळ, प्रत्येक प्रश्नाला वेळ आपण ठरवून दिलेला असतो, त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. तसंच ह्या पद्धतीने अभ्यास करताना सुद्धा त्या त्या विषयांना तुम्हाला वेळ देणं, त्याला महत्त्व देणं त्या विषयाला, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे अजून थोड्या वेळानं, अजून थोड्या वेळानं म्हणत दिवस कधी निघून जातो आपल्याला कळत नाही आणि तो दिवस गेलेला दिवस कधीही परत येत नाही. हे तुमच्या कुठेतरी बॅक ऑफ माइंडला तुम्ही कुठेतरी समजवत चला. ठीक आहे, आत्ता वेळ घालवला तर येणारी वेळ तुम्हाला योग्य जागा दाखवून देईल. त्याच्यामुळे तशी जर अवस्था आपली व्हायची नको असेल तर वेळेला महत्त्व देणं फार गरजेचं आहे. अभ्यासाचं नियोजन काटेकोरपणे पाळा. काहीही होऊ दे, 6 ते 8 तास माझा अभ्यास झाला पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. मग तुम्ही तो कसा इंटरेस्टिंग अभ्यास बनवायचा, काय करायचं, हे सगळं तुमच्यावरती डिपेंड आहे, लक्षात ठेवा. पण दिवसभरामध्ये 6 ते 8 तास अभ्यास झालाच पाहिजे. प्रश्न उत्तराच्या माध्यमातून अभ्यास केला तर तुम्हाला अजून चांगलं वाटेल. काही ट्रिक्स वापरा. 6 ते 8 तास अभ्यास मात्र हा झालाच पाहिजे. अभ्यासाचं नियोजन केलंच पाहिजे. दिवसभरामध्ये काय वाचायचं याचं नियोजन तुमचं आदल्या दिवशी असलंच पाहिजे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आलेलो आहे, नियोजनाशिवाय आणि ॲक्शन घेतल्याशिवाय कुठलेही प्लॅन आउट तुमचे सक्सेसफुल होणार नाहीत. नुसता मग उठतोय, रँडमली काही विषय घेतोय, काही करत बसतोय, त्याला काहीही अर्थ उरणार नाही. परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा, कुठल्या चॅप्टरला किती वेटेज दिलेला आहे, कुठल्या चॅप्टरवरती आयोगाने किती प्रश्न विचारलेले आहेत, ह्या त्यांचा सगळा कुठेतरी सारासार विचार करून एक प्रॉपर नियोजनबद्ध अभ्यास करणं फार गरजेचं आहे. आपण 21 डेचं चॅलेंज सुरू केलेलं आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ तुम्ही बघा. आता जवळपास चौथा पाचवा दिवस आहे हा व्हिडिओ ज्यावेळी मी बनवतोय. 21 डेज चॅलेंज कोणी घेतला असेल त्यांनी स्वतःला त्यांना सवय लागेल ऑटोमॅटिकली आणि ते नंतर पुढचे सुद्धा 21 डेज जे आहे ते चांगल्या पद्धतीने क्लिअर आउट करू शकतात. ते जाऊन तुम्ही व्हिडिओ सगळे बघा. तुमच्यासाठी ज्या गोष्टी MPSCच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आहेत त्या आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला सांगत असतो. निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, तर 6 ते 8 तास तुमचा अभ्यास कसल्याही परिस्थितीमध्ये व्हायलाच हवा, ही गोष्ट तुम्ही कुठेतरी लक्षामध्ये ठेवून घ्या. त्याच्यानंतर आळशीपणा करणं सोडून द्या. सगळ्या गोष्टी आपण आळशीपणावर मुळेच सगळा तर तिथं सगळा लोचा जो असतो तो होत असतो. त्याच्यामुळे आळशीपणा कुठेतरी तुम्ही सोडून दिला पाहिजे आणि प्रॉपर हार्डवर्क करून, ठीक आहे, हार्डवर्क करा, स्मार्ट वर्क करा, दोघांचं कॉम्बिनेशन करून करा, पण अभ्यास करा. अभ्यासाशिवाय तुम्हाला पर्याय नाही, कारण सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे आहेत. तुम्हाला अजून काय हवं याच्यापेक्षा? सगळ्या वेळ तुम्हाला 24 तास दिलेला आहे, सगळे संदर्भ पुस्तक तुम्हाला दिलेले आहे, सगळे करंट अफेअर्सचे मॅगझिन तुमच्याकडे आहेत, सगळ्याच गोष्टी तर तुमच्याकडे अवेलेबल आहेत. मॅथ्स रिजनिंगचे पुस्तक आहे, MPSC झालेले PYQ आहेत, सारे सगळ्या गोष्टी ज्या MPSCचे लढाई लढण्यासाठी जे गरजेचे आहे ते सगळे तुमच्याकडे आहे. फक्त ह्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी बॅकअपला पडता, त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला सोडून दिल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती ह्या मागे टाकून तुम्ही कुठेतरी पुढे गेलं पाहिजे, तर मग कुठेतरी तुम्ही या रेसमध्ये जे आहे ते टिकू शकता. आणि रेस म्हणण्यापेक्षा ही स्पर्धा स्वतःची आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला जिंकू शकणार नाही तोपर्यंत MPSC मधून सुद्धा तुम्ही जिंकू शकणार, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आधी स्वतःवरती नियंत्रण मिळवा, स्वतःच्या सवयी बदला, स्वतःवरती वर्कआउट करा, चांगले फीडबॅक द्या, चांगले अफर्मेशन स्वतःला द्या, निश्चितपणे तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो आळशीपणा सर्वांनी सोडून दिला पाहिजे. आता तुम्हाला झिजावंच लागेल, मग नंतर त्याची चांगली चव जी आहे ते तुम्हाला चाखता येईल. आता जोपर्यंत झिजणार नाही तोपर्यंत तुम्हाला नंतर त्याचा गोडवा जो आहे तो चाखता येणार नाही अजिबात. ठीक आहे, कितीही हार्डवर्क करावं लागलं तरी माझी तयारी आहे, कितीही वेळ लागला व्यवस्थित मी त्याचं प्रिपरेशन मी चांगल्या पद्धतीने करेन, असं कुठेतरी ठरवून घ्या तुम्ही. त्याच्यामुळे आत्ताच तुम्हाला कुठेतरी झिजावं लागणार आहे, नंतर त्याचं चव जे आहे ते तुम्हाला चाखता येईल पोस्टच्या माध्यमातून, तुमच्या करिअरच्या माध्यमातून असेल, लाईफ सेटलमेंटच्या माध्यमातून असेल. मात्र आत्ता जर तुम्ही झिजला नाही, आत्ता जर तुम्ही हार्डवर्क स्मार्टवर्क काही केलं नाही तर नंतर फार अवघड होऊन जाणार. त्याच्यामुळे गोष्टी कुठेतरी तुमच्या मनाला माहीत असू देत की मला आत्ता करावंच लागेल, त्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. ठीक आहे, आता फक्त युटिलायझेशन करणं, इम्प्लिमेंटेशन करणं, त्याचं एक्झिक्युशन करणं हे फक्त स्वतःवरती तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्याने तुम्ही ते करू शकता, कारण आतापर्यंत थांबलाय याचा अर्थ निश्चितपणे तुम्ही त्या तुमच्यामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे, तुम्ही ते 100% करू शकता. त्याच्यामुळे आत्ता तुम्ही झिजला तरी चालेल, काही हरकत नाही, बाकीचा विचार सोडून द्या. ठीक आहे, आता तर सगळं काही तुमच्याकडे आहे, आता फक्त चोपायचंच बाकी आहे तुम्हाला. ठीक आहे, सगळं पुस्तक तुमच्याकडे, दोन दोन पुस्तकं तुमच्याकडे आहेत, पाठ करून टाका, लक्षात ठेवा, काही करा, हायलाईट करा, रंगवून टाका, अंडरलाईन करा, ॲटलीस्ट मला ते हायलाईट करायचं आहे म्हणून तरी ते पुस्तक वाचा. ठीक आहे, हायलायटर घ्या, येलो कलरचा घ्या, रेड कलरचा घ्या, पिंक कलरचा घ्या, ग्रीन, तुम्हाला कुठला जो आवडतोय तो घ्या, मात्र ते पुस्तक रंगवून टाका. जे दोन दोन संदर्भ पुस्तकं असतात ते सगळे रंगवून टाका, एक एक लाईन केअरफुली वाचतं, रंग हायलाईट करताना वाचा एक एक लाईन केअरफुली, परीक्षेमध्ये तुम्हाला बरोबर आठवेल, कारण ऑप्शन तिथेच असतात, उत्तर सुद्धा तिथेच असतात, प्रश्न सुद्धा तिथेच असतो. ॲटलीस्ट हायलाईट केले बाबा, हे पुस्तक एक दोन वेळा हायलाईट तरी केले एवढं तरी समाधान तुमच्या मनाला राहू दे. नंतर नंतर हळूहळू जसं जसं पुढे जाल तसं तसं तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे हा तुमचा ऑटोमॅटिकली बिल्डअप होत जाणार आहे. त्याच्यामुळे दोन दोन संदर्भ पुस्तकं तुम्हाला पाठ करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत, रंगवून टाकायचे आहेत, अंडरलाईन करायचे, हायलाईट करायचे, एवढं लक्षात ठेवा. काही होऊ दे, मला हे करायचं म्हणजे करायचंच आहे. ठीक आहे, दररोज गणित बुद्धिमत्ताची तयारी करा, सगळी उदाहरणं घ्या, सगळी सोडवा, एक गणित मिस आउट करू नका, सगळे टाईपचे गणित सोडवा. जे गणित सोडवून दिलेले आहेत तेच तुम्हाला पुन्हा पुन्हा सोडवायचे आहेत. मग अजून काय पाहिजे?
जे सोडवून दिलेलं आहे तेच तुम्हाला पुन्हा पुन्हा सोडवायचं आहे. ठीक आहे, बाकीचा विचार करू नका. तिथं आयोगाने जर वेगळा टाकला पॅटर्न तर काय करायचं, ह्याचा वेगळा टाकला तर काय करायचं, अरे जे आहे पुस्तक आहे ते तरी चांगलं करा, त्याच्यानंतर पुढचं पुढे बघू. पण ॲटलीस्ट एक तरी पुस्तक गणित आणि बुद्धिमत्ताचं चांगलं करून जावा, सगळे टाईपचे एक्झाम्पल सोडवा, काहीही फरक पडत नाही, लक्षात घ्या. सारखी जितक्या जास्त प्रॅक्टिस कराल तितक्या जास्त तुमच्यामध्ये लक्षामध्ये राहू शकतं, पण ते करा, केल्याशिवाय होणार नाही. करा करा, लवकर लवकर करा. गणित बुद्धिमत्ताशिवाय तुमची कंबाईनची प्रिलिम असेल किंवा तुमची मेन्स एक्झाम असेल हे निघू शकणार नाही, कंबाईनच्या बाबतीमध्ये बोलतोय मी. ठीक आहे, आणि राज्यसेवेच्या बाबतीमध्ये गणित बुद्धिमत्ता जर तुम्ही केलं तर तुमचा सीसॅटचा पेपर क्वालिफाईंग होऊन जाईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅकअप माइंडला राहू देत, त्याच्यामुळे व्यवस्थित सोडवा, एक तरी चांगलं पुस्तक करा, त्याचीच प्रॅक्टिस करा, सारखे सगळे एक्झाम्पल सोडवून टाका. त्या टाईपमध्ये पडला रे पडला की 30 ते 35 सेकंदामध्ये तुमचं गणित 100% सुटणार, बुद्धिमत्तेचं तुमचं एक्झाम्पल 100% सुटणार. पण ॲटलीस्ट ते केलं तरी पाहिजे एक तरी पुस्तक. तुम्ही एक सुद्धा करणार नाही, मग तुम्ही परत म्हणणार गणित आणि बुद्धिमत्ता मला अवघड जात आहे, तसं करून नाही होणार. ठीक आहे, आत्ता वेळ आहे, जर सुटत नसेल तुमच्या मित्राला विचारा, टीचर्सना विचारा, फ्रेंड्सना विचारा की बाबा कसं सोडवायचं आहे, मला सुटत नाहीये, काय ट्रिक याच्यामध्ये लावलेलं आहे. पण आत्ता वेळ आहे, त्याचं युटिलायझेशन करून घ्या, हे केल्याशिवाय होणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर दररोज चालू घडामोडीची तयारी करा, 100% चालू घडामोडीची तयारी करा, हा सुद्धा विषय फार महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे मॅगझिन्स आहे, पुस्तकं आहे, पुन्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सेशन आपण सुरू केलेलं आहे, ते तुम्ही बघा. PDF हवे असतील तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करत चला, PDF सुद्धा तुम्हाला GK टुडेच्या मराठीमध्ये अवेलेबल करून दिलेले आहे. तर सगळे तर मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल आहे, मग तुमची प्रिलिम कशी काय निघत नाही तेच आता आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, 100% तुमची प्रिलिम निघायला पाहिजे. सांगितलेल्या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅकअप माइंडला राहू देत. ठीक आहे, आत्ता जर झिजला तरच पुढचं तुमचं फ्युचर चांगलं होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण आत्ता जर आळशीपणा तुम्ही करत बसला, टाइम वेस्ट करत बसला आणि प्रिलिम जर गेली तर लक्षात ठेवा एक वर्ष पुन्हा गेलं आणि एक वर्ष गेल्यानंतर ते काय आपण पुन्हा मागं आणू शकत नाही. त्याच्यामुळे एक एक वर्ष फार महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, आता फक्त तुम्ही स्वतः कसं एक्झिक्युशन करता, दिवसाचं नियोजन कसं करता, अभ्यासाचं नियोजन कसं करता, कन्सिस्टन्सी कशी ठेवता तुमच्या अभ्यासामध्ये, गणित, मॅथ्स, रिझनिंग, करंट अफेअरची प्रिपरेशन कशी करता, हे आता MPSCचे PYQची प्रॅक्टिस कशी करताय, टाइम टेबल एक्झिक्युशन कसं करताय, ह्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. अजून तुम्हाला याच्यापेक्षा काय हवंय, सगळ्या तर गोष्टी तुमच्याकडे आहेत, आता फक्त एक्झिक्युशन तुमचं बाकी आहे, लक्षात ठेवा. आता फक्त काय हवंय तर फक्त तुम्हाला एक पोस्ट हवे. पोस्ट मिळवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, पुस्तकाच्या माध्यमातून असतील, PYQच्या माध्यमातून असतील, मोटिवेशनलच्या माध्यमातून असतील, आता वेळेच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत. आता फक्त एक्झिक्युशन, प्लॅनिंग, कन्सिस्टन्सी ह्या गोष्टी फक्त मॅटर ठरतात. निश्चितपणे तुमची प्रिलिम जी आहे ही 100% निघू शकते. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, गॅरंटेड तुमची प्रिलिम निघेल आणि कामाला लागा, सगळ्या गोष्टी चोपून काढा, काहीही अवघड नाही, एवढं तुमच्या बॅकअप पॉईंटला राहू दे आणि एक्झिक्युशन, प्लॅनिंग सक्सेसफुली कंप्लीट करा. 21 डेचं चॅलेंज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, सर्वांनी नक्कीच बघून घ्या, फॉलो करा. 6 ते 8 तास अभ्यास झालाच पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. आणि सगळी पुस्तकं, रेफरन्स पुस्तकं, करंट अफेअरची पुस्तकं, मॅथ्स रिजनिंगची प्रॅक्टिस, करंट अफेअरची तयारी, PYQ, MPSCचे PYQ हे तुमचे क्लिअर व्हायलाच पाहिजेत, तर आणि तर तुमची प्रिलिम जे आहेत 100% तुमची निघणार आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी तुम्ही लक्षामध्ये ठेवा आणि अभ्यासाला लागा. चॅनल सबस्क्राईब करायला कुणीही विसरू नका. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.